आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असलेलं दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. पण तुम्हाला माहीत आहे का, dairy industry ही climate changeचं मोठं कारण आहे. चला तर मग पाहूया कसं ते. गाई व म्हशी अन्न पचवताना मोठ्या प्रमाणात मिथेन गॅस बाहेर टाकतात. हा वायू कार्बन डायऑक्साईडपेक्षा अठ्ठावीस पट जास्त हानिकारक आहे हवामान बदलासाठी. गायींना चाऱ्यासाठी आणि पिकांसाठी मोठ्या प्रमाणात जमीन लागते. त्यामुळे जंगलतोड होते, जी क्लायमेट चेंजला गती देते. एका गाईला दररोज शेकडो लिटर पाणी लागतं. एक लिटर दूध तयार करण्यासाठी जवळपास एक हजार लिटर पाणी लागते. विचार करा, हा किती मोठा पाणी अपव्यय आहे. त्यामुळे पाण्याची टंचाई वाढते. दुग्ध उद्योगातून तयार होणारा कचरा नद्यांमध्ये टाकला जातो. त्यामुळे पाणी प्रदूषित होतं आणि पर्यावरणाची हानी होते. पण उपाय आहेत. बदाम, ओट्स, सोया किंवा नारळाचं दूध हे उत्तम पर्याय ठरू शकतात. शेंगदाण्याचं दूध आणि घरगुती दहीसुद्धा आपण बनवू शकतो. आपल्या छोट्या बदलांनीही मोठा फरक पडू शकतो. डेअरी प्रोडक्ट्स बंद करा आणि climate change विरुद्धच्या लढाईत हातभार लावा. लक्षात ठेवा, निसर्ग आपला आहे, त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. विचार करा, तुम्ही खरंच तुमच्या मुलांसाठी अशीच प्रदूषित आणि आजारी पृथ्वी मागे सोडून जाणार आहात का, की बदल करून त्यांना हिरवीगार शुद्ध हवा देणार आहात? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.